नमस्कार मंडळी, कसे आहेत? हे बघा, भेंड्या लावल्या होत्या, भेंड्या सगळ्या पण उगल्या, पण गवरी लावली होती, गवरी काहीच उतरली नाही. हे बघा घास आमचा आला, असा भारी घास आहे. आणि आता तो घास अजून 8 एक दिवसांनी कापायचा आहे. हे बघा, खोटे नाटे बी देतात लोक. इथं पालकाचं बी पालक मस्त लावून दिले ते, आला पालक, भेंडे मस्त. हे बघा, इथं गौरी लावली, ती गौरी आलीच नाही. <laughs> मेथी भाजी पा कशी मस्त पैकी उतरली. <laughs> भावड्या तिकडे गेला तो होता बाई.
अरे ते वाल्या तुडी दोन तुडी.
हे बघा आपले कांदे बघायचे.
हो नका ना आदित्य इकडे. वाल्यात बाय.
सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोने जैसे गुण है मेरे यार में.
तुला परत आणणार नाही मळ्यात. तुला मळ्यात पुन्हा आणणार नाही.
हे बघा, तणनाशक मारून झालेलं आहे, आता पाणी भरायचं काम चालू आहे. असे मस्त दिसते बघा कांदे आता का लाईनीमध्ये तेव्हा किती भारी दिसते. आईला आम्ही निवडून दिला मुख्यमंत्री साहेबाला, पण चुकच झाली आमची.
काय?
त्यात मोकार नियम धर्म चालू झाले आता. चार चाकी गाडी ज्यांच्या काय त्यांना पैसे नाही. पुन्हा एका कुटुंबामध्ये दोनच बायांना पैसे भेटणार. पुन्हा रेशन कार्डमध्ये म्हणजे उत्पन्नामध्ये 2.5 लाखापर्यंत ज्यांना उत्पन्न आहे का त्यांनाच 5 एकराच्या शेत ज्यांना आहे का 5 एकराच्या शेतीपर्यंत त्यांना त्या आत आहे का 5 एकराच्या त्यांना फक्त पैसे. आता चांगलं बायांना देणे हे केलं, उड्या मारू मारू कमळाचे बटणं दाबलेलं. आता त्यांनी चांगले त्यांचे रंग दाखवायला सुरुवात केली. लवकर या बरं का.
बरं मी काय नाही गेलं तर
तेल आणावं लागेल.
चालेल, उद्या राजा मला पैसे द्यायचा.
कोणतं राजू ना?
काय नाही यायला.
ए उद्याची बात उद्या बघून घेऊ, देता येईल राजू आपल्याला.
हा, पण पैसे नाही माग सकाळ सीट
अर्धाच लिटर आणायचं आहे ते तेल.
पैसेच नाही ना, अर्धा सुट्टीच नाही एवढे. 500 हजारच राहील.
जाऊ दे, नका नका जाऊ मग काय.
हा ना.
म्हणजे खरेची दुनियाच राहिली नाही बा अशी. असं जर मुख्यमंत्री साहेबांनी आधी जर बॉम्ब वरले असते तर यांना काय निवडून दिलं असतं लोकांनी? बायाने जिरवली असती ना यांच्यावाली. हां.
पुन्हा जिरवती नाही.
मग आता पुन्हा 5 वर्षाला जिरवणार, ते नाही काही वाद, पण मग आता सध्या तसं आपण नियमात बसणार आहे, आपलं काही वाद नाही, पण मग जे अपेक्षेने बायांनी मतदान केलं होतं ना त्यांना. आपले कुठे चार चाकी आहे, कुठं उत्पन्न नाही जास्त, 5 एकरच्या कुठे 5 एकर आहे आपल्याला. हे <laughs> आपण नियमधर्मात बसणार आहे, आपला नाही वाद काही. तू कुठे आहे ना भाऊ? इथंच आहे ना मी.
पावडे मला.
हा, पाहि ना.
मम्मा, ते दाखव ना मला ते.
काय दाखवायचं?
ते मगूचे कार्ड.
हा, काढले. पिवायची पालकाची भाजी सगळी आली. आपल्याला बी आणायचं आहे एक तिकडून याचं.
दाखवून.
करडायांचं. हे बघा, एवढं एवढं रोपापासून.
दाखव. झालं फोटो.
आता घास हा साधारण कापायला आलेलाच आहे. साने, काय काय खाल्लं आज?
आज का भात.
हं.
दीड.
धिरडं, अरे वा.
काय म्हणते?
हे बघा, हे गवारीचं बी सगळं खोटं निघलं, फक्त हे निघलं, भेंड्या मात्र आले आणि पालकाची भाजी आली बस.
दा.
बाकी सगळं भाऊ इथं पालक हे होईल असं ना?
नाही.
नाही तर सगळं उपटून टाकशील.
नाही. नाही, जातो ना. माईक कॅमेरा लावून.
तुझ्या का कॅमेरा लावू? बोल ना मग, काय बोलायचं तुला? हं? त्याच्यामुळे तुम्हाला आणूच वाटत नाही शेतामध्ये.
अजून?
हं?
अजून का?
हां, तर
हा.
हां, तर मला सांगायचं होतं, मुख्यमंत्री साहेबांनी जर आधी असे जर नियमधर्म चालू केले असते, तुम्हाला निवडूनच दिलं नसतं. खुशाल तुम्ही बायांचं सगळं मूड हाफ करून टाकला.
मामा, मामा. मामा. मामा, मामा.
तुम्ही फक्त एक जाळं टाकलं बस, बायांना लालूच दाखवली.
मामा. मामा, मामा.
ते एक ऐकाय.
मामा, मामा. मामा.
ती पोपटाची गोष्ट तर माहितीच असेल सर्वांना. तो साधू शिकवायचा पोपटाला का शिकारी येतात, दाणे टाकतात आणि जाळ्यामध्ये माणसाला अटकवतात.
त्या गोष्टीसारखं केलं आणि आपणही फसलो त्या पोपटावानीच. एक दिवस साधून त्या पोपटाची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि पोपटाला सोडून दिलं. आता पोपटाला भरपूर काही बोलायचा की शिकारी येतात, दाणे टाकतात आणि जाळ्यामध्ये अटकवतात. तो फक्त बोलायचाच तसं, त्याच्या आचरणात होतं पण उच्चारणात त्यांनी काहीच केलं नाही. आणि शेवटी तो उडाला आणि एका पटांगणात गेला, तिथं शिकारीने दाणे टाकलेले होते. ते शिकारीने त्या म्हणजे जाळं टाकलेलं होतं आणि दाणे टाकले होते. नेमकं पोपट तिथंच खायला गेला आणि अटकला. फक्त त्या साधूला पोपटाची परीक्षा घ्यायची होती म्हणून सगळं काही, पण पोपटाचे ते ध्यानातच आलं नाही. तो जसा जाळ्यात फसला तसं बायांना सुद्धा या सरकारनं जाळ्यात फसवलं. तर असं काही माहिती असतं ना तर लोकांनी सरकारला ह्या निवडूनच दिलं नसतं. पण जाऊ द्या, गाठ पुन्हा बायांशीच आहे तुमचीवाली. चला, जय जय जवान जय किसान.